हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे तुम्ही? मी स्मिता, आमच्या या नवीन चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी आता इथे अन्वी, माझी मुलगी अन्वी झोपली आहे अजून, तिच्यासाठी इथे मी नाश्ता बनवते. वैभव इथे, वैभव पण आत्ताच उठला आहे. माझे मिस्टर वैभव, मी तुम्हाला दाखवते ते काय करतायत. हे आहेत माझे मिस्टर वैभव आणि ही अन्वी. अन्वी पण आत्ताच उठली आणि ते आली आहे. बाबा काय करतायत ना ते चेक करायला. तर काल आम्ही नवीन घरासाठी फर्निचर तयार करतोय, तर त्यासाठी प्लाय सिलेक्ट केले होते. तर ते सॅम्पल काही त्या शॉपवाल्यांनी दिले होते, तर ते चेक करायचं आहे आम्हाला. वैभव काय करताय, काय करायचं आहे हे?
तर ते सॅम्पल आम्ही आता हे 12 तासासाठी पाण्यात ठेवलेलं आहे. आता त्याचं आपण चेक करणार आहे की हे फुगले की नाही. तर आपण आता बघू शकतो की हे आता सध्या तरी व्यवस्थित दिसत आहेत.
जर ते फुगले तर ते बरोबर आहे.
अजून आपण 12 तासासाठी ठेवू.
आता किती तास झाले ह्याला?
12 तास झाले.
झाले का? हां.
तर हे व्यवस्थित वाटत आहेत.
अजून मला असं वाटतं I think 24 hours ठेवायला पाहिजे.
म्हणजे एक दिवस पूर्ण.
तुम्ही बघू शकता काहीच झालेलं नाही याला.
नाही, अजून नाही, अजून तरी काही नाही.
इथे थोडंसं ह्याला हे झालं, पण हा कटिंगचा फॉल्ट आहे, त्याच्यामुळे ते तसं झालेलं आहे.
बघू आता हे काय होतंय
पण हा पीस एकदम जसा होता तसाच आहे, त्याला काहीच नाही झालेलं.
आफ्टर 20. नाही, हो बघू हा कोणता सिलेक्ट करायचा, हा की हा, तर ते ठरवूया.
तर हा जो आहे हा गर्जन प्लस आहे
आणि तो
आणि हा जो आहे हा आहे पायोनीर. हा पण गर्जनच आहे, पण थोडा महाग आहे.
क्वालिटीनुसार थोडं हाय.
पायोनीर प्लाय.
हां,
Yes, okay.
तर यातला आम्ही कोणता तो सिलेक्ट करणार आहे मग तुम्हाला.
आज सुद्धा आम्ही फर्निचरसाठी काही दुकानं फिरणार आहे, तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. आणि ते सुद्धा जर सॅम्पल पीस दिले तर ठीक, नाही तर हेच मटेरियल आम्हाला व्यवस्थित वाटतंय हेच आम्ही घेऊ.
चल, तोपर्यंत मी नाश्ता बनवून घेते. अन्वी पण उठली आहे, आत्या इथे बसल्या आहेत.
जप चालू.
हा, त्या जप करतायत, त्यांचं चालू झालं, आत्ताच आंघोळ वगैरे झाली, आता नाश्ता करतो आम्ही.
हॅलो फ्रेंड्स, आत्ताच आमचा नाश्ता झाला आहे. आता आपण बघूया स्मिता काय करते. तर स्मिता, काय करतेस तू आज जेवायला?
हे बघ इथे बघ, मग दिसतंय का तुला काय काय आहे इथे?
दिसतंय मला इथे कांदे दिसतायत, टोप दिसतंय आणि तेल, बाकीची तयारी दिसते.
काय असेल गेस कर. हा
तर याच्यावरून तुम्हाला मित्रांनो काय वाटतंय, काय चाललंय? मला तर असं वाटतंय की बिर्याणी करते.
हो, बरोबर आहे. लंचसाठी बिर्याणी करते.
Biryani
अरे पण तू आज बिर्याणी करायला घेतली, पण आपण त्या फर्निचरवाल्याला बोलवलंय.
कुठे बोलवलंय? कुठे येणार आहे तो?
फर्निचरवाल्याला नवीन घराचं रिनोव्हेशन हे करायला फर्निचर.
फ्लॅटवर येणार आहे? आणि किती वाजता येणार आहे मग तो?
आता मी अजून त्याला काही सांगितलेलं नाहीये, त्याला फक्त सांगितलंय उद्या या म्हणून.
हा.
तर त्याला आपल्याला टायमिंग सांगावं लागेल. तर तुझं कधीपर्यंत होईल हे?
अरे वैभव, इथे बिर्याणीसाठी खूप वेळ लागतो. अजून तुला चिकन आणायचं वैभव.
मग आता काय करायचं, मी त्याला फोन करून सांगू किती वाजेपर्यंत होईल ते सांगावं लागेल. मग किती वाजेपर्यंत होईल हे?
मला असं वाटतं आपण जेवल्यावरच निघू परत. आता आपण आपल्या नंतर शॉपवर पण जायचंय त्यांच्या, ते सिलेक्ट करायचंय मटेरियल.
हा, मग 1 वाजेपर्यंत सांगतो त्याला.
मला असं तेच वाटतंय, 1 वाजेपर्यंत सांग, तोपर्यंत जेवण पण होईल आपलं.
ओके, चालेल.
ठीक आहे, मग त्याला फोन कर आणि सांग मग त्याला असं असं की 1 वाजेपर्यंत ये, कारण की आता मी हे करायला घेतलंय, नाही होणार माझं लवकर.
ठीक आहे, मी आता फोन करतो त्याला आणि सांगतो की त्याला 1 वाजेपर्यंत तू ये.
ठीक आहे, हा चालेल, जा कर मग त्याला फोन.
ओके, चलो. Number system.
वैभव इथे अभ्यास घेत आहे अन्वीचा.
In this lesson, let us learn about up to 7 digit.
Vaibhav,
There is a place value.
Chicken आणून दे ना, माझं झालंय कांदा तळून.
ठीक आहे, चालेल.
हा लवकर जा, मी काय काय सांगते ते लिस्ट म्हणजे देते, मी व्हॉट्सअप करते, तू घेऊन येते सगळं.
हो,
ओके. अन्वी, तुला काय माहिती आहे का आज काय आहे ते?
Father's Day.
हा, मग तू दिलं बाबांना गिफ्ट?
नाही, मला जायचंय.
मग दे ना. कुठे केलं ना तू तयार?
हा.
मग <laughs> आज फादर्स डे आहे ना, तर त्यामुळे अन्वीनी बाबांसाठी थोडी क्रिएटिव्हिटी केली आहे.
कालच बनवलंय शाळेत, स्कूलमध्ये.
तर स्कूलमध्ये केली आहे का? हां, स्कूलमध्ये तिने क्रिएटिव्हिटी केली आहे एक, तर ती आता बाबांना देत आहे. आज फादर्स डे, दे ना.
देऊ Bookmark वाच राहिले.
My father, best father. I am so lucky to have your love and guidance in my life. Thank you.
हे हो मागे कलर <laughs>
दाखव बाळा, बघू तरी काय.
Anvi K 05 4th D.
हे ॲक्च्युली बुकमार्क म्हणून यूज करू शकतो, पण त्याच्यावर तिने थोडंसं
लिहिलंय.
हे बुकमार्कच आहे, तिने बुकमार्कवर विशेष लिहिलेलं आहे.
बाबांसाठी विश,
हे आणि इथे
बाबांसाठी लिहिलंय.
आणि इथे बटरफ्लाय, स्माइल, स्टार.
तिची ही ॲक्टिव्हिटी आहे, तिच्या स्कूलची ॲक्टिव्हिटी, तिचं नाव, roll number, 4th B
आणि वाचून दाखव बाळा, काय
काय?
class.
लिहिलंयस ते.
My father, best father. I am so lucky to have your love and guidance in my life.
वैभवने इथे आता सामान आणून दिलंय मला बिर्याणीसाठी काय काय. अन्वी इथे आजीबरोबर खेळतीये. तिचा अभ्यास झालाय वाटतं. झाला ना बाबू अभ्यास?
हो, झाला. मी चल ठीक आहे, ते बोलणार. चल चल आपण बोजू बरोबर खेळूया.
<laughs> काय माहीत कधी झाला झाला बोलतीये अभ्यास.
ठीक, आता मी बोलणार, बोजू ये इकडे. हो, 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 हो. आता बोलते की ये चल आपण बोजू खेळूया. हाय बोजू, हाय बोजू,
<laughs>
ये मी बसते याच्यावर.
आजीला त्रास देत असते नुसती.
ये.
माझी बिर्याणी आता इथे होत आलेली आहे, तर तिला मी दम द्यायला ठेवलं आहे. Chicken Dum Biryani करते ना, त्यामुळे तिला दम द्यायला ठेवलं आहे. हे बघा, इथे मी बिर्याणीला दम द्यायला ठेवलं आहे. थांबा तुम्हाला दाखवते ओपन करून. हे बघा, दम द्यायला ठेवलं आहे. झाली की मी तुम्हाला दाखवते. मस्त झाकण नको उघडायला. आम्ही आता इथे जेवायला बसलोय सगळे. बिर्याणी रेडी झाली आहे. ही बघा बिर्याणी तयार झाली आहे. मी अन्वीसाठी वाढली आहे इथे. जर तुम्हाला ही बिर्याणीची रेसिपी पाहायची असेल तर माझ्या खमंग फूड या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. त्यात मी दाखवली आहे रेसिपी कशी केली आहे ही बिर्याणी, Chicken Dum Biryani. तर अन्वीला वाढलंय मी, ती आता टेस्ट करते. करून दाखव बाबू मला टेस्ट कशी झाली आहे.
गरम आहे.
खा खा.
तुम्ही आता खालीच आहे का? हा चालेल, मी आहे इथं 5 मिनिटं. हा,
वाव, खूप टेस्टी, मला खूप आवडलं.
खरं?
मी आलो तिथून.
जेवण झालंय आमचं, आता आम्ही निघतो, तिथे जायचंय फ्लॅटवर. पण मला असं वाटतं फ्लॅटवर न जाता आपण डायरेक्ट आता वैभव शॉपवरच जाऊया ना. निघता निघताच पाऊस यायला लागलाय बघा. दिसतोय का तुम्हाला? पाऊस येतोय. मग आता थांबूया, वैभव पण तयार होतोय. हा,
हम्म.
पाऊस यायला लागलाय, बघू आता. बरोबर निघायच्या टायमावरच पाऊस पडायला लागला.
पप्पाचा धंदा तो
हे बघा इथे सुद्धा मग दाखवते मी तुम्हाला पाऊस दिसतोय का ते. बघा थोडा सर्व बघा पाऊस चालू झालाय, बरोबर निघायच्या टायमावरच चालू झाला.
सुबह आना चाहिए था, सुबह दोपहर में आते तो अच्छा होता. हाँ वही ना. हाँ क्या. हम्म.
काय आलं
त्याची मीटिंग आहे, 3 वाजता होती, ती आत्ता चालू झाली.
मग?
2 वाजता बिल्डरच आला नाही अजून. बिल्डर बरोबर होता.
हां हां, मग आता?
मग काय आता मीटिंग आहे, बिल्डर यायचं, आर्किटेक्ट यायचा, बिल्डर आला नाही.
अरे नाही, मग आपण काय करायचं ते मी बोलते.
त्याला कॉल करतो नंतर, नाही तर त्याला उद्या परवा बोलू. हां,
ठीक आहे.
संध्याकाळी 6 वाजता ये म्हणायचं त्याला.
मग आता आपण फक्त शॉपवरच जाऊया का मटेरियल बघायला?
चालेल.
ठीक.
त्याला फोन आला की त्याला सांगतो की नको यायला, रात्री जायचं नाही तर.
बघू काय बोलतोय मग. असेल आता काय जेवण तर नाही आहे एवढं जास्त, बिर्याणी आहे ना. काय करतोय? <laughs> अरे शूट आहे वैभव. <laughs> चल, पाऊस पण गेलाय I think.
चला,
चल निघूया पटकन. आणि अन्वी झोपली आहे.
मला तर असं वाटतं ह्याच्याकडनंच घ्यावं मटेरियल, चांगलं मटेरियल.
ठीक आहे, घ्यावं.
जायचं का नाही बघायचं फक्त.
हा, इथे बघून तरी येऊया. चला मग आपण जाऊया दुकानातच भेटूया आता.
2-3 दुकानं फिरल्याशिवाय होत नाही. आता आपण नेहमी तेच करतो.
अन्वी इथे झोपलेली आहे. मी आणि वैभव आता निघतोय.
कोणाला सोडायला सांगणार म्हणजे भांडणं करायला. तुला खाली जायचं असेल तर पाठव मग.
खेळायला तिला जायचं असेल ना तर जाऊ द्या, नाही तुम्ही पण जावा आत्या.
कपडे घालून पाठवा. चांगले.
हा,
हा, तर लगेच येतो. तिकडं नाही जाणार आहे ना, घरी नाही जाणार. तो नाही येत आहे आता काय
फक्त शॉपवरच चाललोय. बघू तो फोन केला तर.
फर्निचरवाल्याकडे जातो, इथंच आहे त्याचा आदमी.
ओ ओ ओ, काय झालं?
काय पाणी नाही.
पोचलो आपण.
हा हे बघ,
हे आहे का जमतानी प्लॅन
कुठे गेलं?
मागे? तेच म्हणली, मला वाटलं तिथे काय गोडाऊन वगैरे आहे की काय, म्हणून तू पुढे आलास. पण बंद आहे वैभव.
आज बंद आहे का?
हा,
संडेला बंद आहे वाटतं, त्यामुळेच ते कळलं नाही.
अरे यार, आलो आणि दुकानच बंद आहे. जाऊ शकतो इथून?
चालेल. नाही बंद,
हा,
मी जाऊ शकतो पण बंद आहे.
अरे यार, शिवाजी
काय नाही, सगळं बंद.
आपण एवढं आलो इथे पण दुकानच बंद आहे. संडे असल्यामुळे दुकानच बंद आहे त्यांचं. <laughs> काय झालं?
रविवारी बंद असतं सकाळी 10 ते 6.
हा,
10 ते 6:30. 7.
अरे यार, चल परत आता जायला लागेल. <laughs>
आपल्या घरी जायचं का?
चल मग फ्लॅटवर जाऊया.
चावी नाही.
चला आपल्याला आता परत घरी जायला लागेल. दुकान बंद असल्यामुळे काहीच करता येत नाही. आम्हाला एक दुकान दिसलं जाता जाता रोडवर, प्लायचंच आहे, तर थांबलो आहोत आम्ही इथे. बघू इथे थोडं चेक करूया ना काय.
काय करायचं? महाग असेल.
हा असू दे, बघायला काय आहे वैभव, महाग आहे म्हणजे येडा. <laughs> चांगलं मटेरियल घ्यायचं असेल तर 2-3 दुकान फिरायलाच लागतात वैभव ना. अन्वी नाही आली वाटतं अजून खाली इथे खेळायला ना. मी आता पोहोचलो आहोत घरी, पार्किंगमध्ये आहोत. अन्वी अजून झोपलेली आहे, रूपावर झोपलाय अजून, शाना बिचारा दमलाय वाटतं. अन्वी इथे उठली आहे. बाबू उठला तू? बाबू आम्ही फिरून आलो बाबू, मी आणि बाबा फिरायला गेलेलो. तू अजून झोपलाय, एवढा वेळ झोपलायस ना. <laughs> चोन्यू तुझी जेनिसा बघ खाली खेळतीये पार्किंग मध्ये. तू जातो खेळायला? पण नको बाबू, पाऊस येतोय, सारखा पाऊस येतोय, रिमझिम रिमझिम. ते खेळत नाहीये तिथे, पायऱ्यांवर बसलेत फक्त. <laughs>
एवढा असतो TV slip.
वैभव इथे डायमेन्शन बघतोय टीव्ही युनिटचं. चली मैं किधर चली, कुठे चालली बाबू?
970.
माझे केस बघायला.
अन्वी चाललेली आहे आजीबरोबर फिरायला. ती रेडी होतीये, तिला करते आता मी.
किती पार्टीला, किती पार्टीला.
आजीची किती पार्टी आहे <laughs> तर ती त्यामुळे आजीबरोबर जाते. अरे हे काय आहे तू लावते ना?
का?
छोटा बाबू आहे ना तू, मोठ्या माणसांचं नाही लावायचं ते. छान दिसते ना?
छान दिसते.
चल, अन्वी येते आणि आजी तयार झालेली आहे. ते दोघी चालले आहेत किटी पार्टीला. आजीचे एक मंडळ आहे आजीचं, तर त्यांची आज पार्टी आहे, फायनल पार्टी आहे. <laughs> त्या दोघी चालल्या आहेत. मी वैभव त्यांना सोडायला चाललाय तिथे आता. वैभव पण रेडी झालाय, तो त्यांना सोडून येतोय ना बाबू? बाय. <laughs> किचनमध्ये थोडा पसारा झालाय, तो आवरून घेते आणि मग बसते ऑफिस वर्क करायला. किचन झालंय आवरून. बाहेर बघा किती छान दिसतंय.
वैभव आलेला आहे सोडून, वैभव त्यांना सोडून आलेला आहे. तर मला तो बोलतोय आता तू पण चल.
चल मग साडी घाल. घाल.
वैभव आलाय घ्यायला मला. तो बोलतो तू पण येत आहे, मी तुला पण बोलवलंय, तर मी पण जाते आता.
घे.
आली तू का?
हो.
चल ये. आहेत वहिनी आमच्या, करा आता करा. सगळे इथे वडे करत बसले. हा करते.
थांब ना, झालंय करते मी. हो.
जा म्हणा, बसा पटकन,
त्या दोघींना इकडे
म्हणजे मग इकडं वाढ.
ते माझी आई बसली. नको, बस बस झालं.
आम्ही आत्ताच आलो आहोत. वैभव आत्ताच आम्हाला सोडून गेलाय खाली, बिल्डिंग खाली पार्किंगमध्ये. तर इथे आता आम्ही दोघी चालतोय, थोडं नाईट वॉक करतो.
चाललाय तो.
जेवून झालंय तर नाईट वॉक करतोय.
इथेच असं पार्किंग मध्ये. हाय.
तर असा होता आजचा ब्लॉग. I hope तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला असेल. Thank you for watching. Take care and bye bye.
Bye bye.